नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस. पुस्तकाचे नाव आहे maharana pratap. लेखक आहे डॉक्टर भवान सिंग राणा. या विषयावर सारांश लेखन मराठी. डॉक्टर भवान सिंग राणा यांनी लिहिलेले maharana pratap हे पुस्तक भारताच्या इतिहासातील एका महान योद्धाची कथा सांगते. maharana pratap हे मेवाडचे राजा होते. त्यांनी आपल्या मातृभूमीसाठी आपल्या जीवनात अनेक संघर्ष केले. या पुस्तकात त्यांची देशभक्ती, निष्ठा, शौर्य आणि स्वाभिमान यांचा सखोल आढावा घेतला आहे. maharana pratap यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी कुंभलगड येथे झाला. त्यांचे वडील महाराणा उदयसिंग हे मेवाडचे राजा होते. परंतु अकबराच्या आक्रमण धोरणामुळे उदयसिंग यांना आपली राजधानी सोडून जावी लागली होती. maharana pratap यांच्या लहानपणापासूनच त्यांच्यावर मातृभूमीची सेवा करण्याचे संस्कार झाले होते. त्यांचा उद्देश स्वतंत्र मेवाडचे रक्षण करणे आणि परकीय आक्रमकांपासून देश वाचवणे हा होता. अकबराने अनेक वेळा maharana pratap यांना आपल्याशी युती करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ते सर्व प्रस्ताव नाकारले. त्यांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा प्रसंग म्हणजे हल्दीघाटीची लढाई. अठरा जून पंधराशे शहात्तर रोजी झालेल्या या लढाईत maharana pratap आणि अकबराचा सेनापती मानसिंह यांच्यात तीव्र संघर्ष झाला. जरी maharana pratap यांना या लढाईत यश मिळाले नाही तरी त्यांनी आपले शौर्य आणि धैर्य दाखवले. हल्दीघाटीची लढाई ही भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण घटना मानली जाते. maharana pratap यांच्या जीवनातील आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांचे वनवास जीवन. हल्दीघाटीच्या लढाईनंतर त्यांनी अनेक वर्षे जंगलात काढली. त्यांनी कधीही मुघलांसमोर शरणागती पत्करली नाही. आपल्या स्वाभिमानासाठी त्यांनी सर्व प्रकारचे कष्ट सहन केले. डॉक्टर भवानसिंग राणा यांनी त्यांच्या लेखणीत maharana pratap यांच्या शौर्याचे आणि त्यागाचे वर्णन केले आहे. त्यांची निष्ठा, धैर्य आणि देशभक्ती आजही सर्वांना प्रेरणा देते. maharana pratap यांचे जीवन हे आत्मबलिदान, निष्ठा आणि स्वतंत्रतेचे प्रतीक आहे. त्यांच्या कथा आजच्या पिढीला संघर्ष करण्याची आणि देशासाठी काहीही करण्याची प्रेरणा देते. maharana pratap हे एक आदर्श राजे होते, ज्यांनी आपल्या लोकांसाठी आणि राज्यासाठी सर्वस्व त्याग केले. डॉक्टर भवान सिंग यांचे हे पुस्तक वाचताना वाचकांच्या मनात त्यांच्याबद्दल आदर निर्माण होतो. maharana pratap यांनी दाखवलेली देशभक्ती, त्यांचा शौर्यपूर्ण संघर्ष आणि त्यांची असाधारण निष्ठा यामुळे ते भारतीय इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व ठरतात. maharana pratap हे पुस्तक केवळ एक ऐतिहासिक चरित्र नसून ते देशप्रेम, स्वाभिमान आणि संघर्षाची प्रेरणा देणारे आहे. maharana pratap यांचे जीवन एक धगधगते उदाहरण आहे, ज्यातून सर्वांनी शिकावे. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.